Rahaupdatenews.
चाळीसगावात अवैध गॅस रिफिलिंगचा प्रकार सर्रास. चाळीसगाव शहरासह तालुक्यात अवैधरित्या गॅस रिफिलिंगचा प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सर्रास सुरू असून घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार होत असल्याची चर्चा होत आहे. जिल्ह्यात अवैध गॅस रिफिलिंग प्रकरणी काही कारवाया पोलिसांकडून अलीकडे करण्यात आल्या. चाळीसगाव शहरासह तालुक्यात अशा कारवाया का होत नाही असा सवाल निर्माण होत असून गॅस रिफिलिंगसाठी गॅस सिलेंडर मिळते कुठून अशी चर्चा देखील या निमित्ताने होत आहे. पैसे कमावण्यासाठी सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याचं देखील बोलल्या जात आहे. जिल्ह्यात घरगुती गॅस अवैधरित्या वाहनात भरताना वाहनाचा स्फोट झाल्याचा प्रकार अलीकडे घडला आहे. या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी अवैध गॅस रिफिलिंग प्रकार उघडकीस आणून कारवाई करण्यात आली आहे. चाळीसगाव तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावर अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग होत असल्याची चर्चा दबक्या आवाजात आहे. पेट्रोल डिझेलचे वाढते दर आणि चारचाकी वाहनांना कमी असलेले किलोमीटर ॲव्हरेज यामुळे वाहनांमध्ये सर्रासपणे गॅसचा वापर केला जात असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया व कागदपत्रांची पूर्तता करून वाहनांना गॅस जोडून देण्याची प्रक्रिया महागडी असल्याने अवघ्या काही हजारात कोणतेही कागदपत्रे विना गॅस सिस्टीम जोडून मिळत असल्याने गॅसवर चालणाऱ्या वाहनांची संख्या वाढत असल्याचं दिसून येते. वाहनांचा गॅस जोडून बेकायदेशीरपणे वाहनात गॅस भरणाऱ्यांची संख्या अधिक आहे. याचे कारण अधिकृत पंपावर गॅस भरण्यासाठी लांब जावे लागते. त्यामुळे 1000-1200 रुपयात 14 किलो गॅस भरण्यासाठी सर्रास हाच पर्याय वापरला जातो असे बोलल्या जात आहे. काही खासगी हॉटेलमध्येही घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होतोय. त्यांना व्यावसायिक गॅस वापरण्यास सक्ती केली पाहिजे. महसूल व पोलिसांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे. मात्र महसूल विभागाची पुरवठा विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं कळतंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.